नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Jalindar Satpute सर, महाराणी ताराबाई कन्या विद्यालय केडगाव, आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहा पाहावा अशी नम्र विनंती आणि व्हिडिओ आवडल्यानंतर आपण तो आपल्या इतर मैत्रमैत्रिणींसोबत शेअर करावा, व्हिडिओला लाईक करावं. आज आपण इयत्ता सातवी गणित यामधील प्रकरण पाचवे परिमेय संख्या व त्यावरील क्रिया या प्रकरणाला सुरुवात करूयात. परिमेय संख्या म्हणजे काय हे समजून घेण्याआधी आपल्याला संख्यांचा जो काही इतिहास आहे त्या इतिहासामधील मोज संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या या गोष्टींचा नीट विचार करणं गरजेचं आहे, कारण या गोष्टी समजल्याशिवाय पुढची गोष्ट कळ कळा कळणार नाही आहे. म्हणजे मोज संख्या किंवा नैसर्गिक संख्या कोणत्या संख्यांना म्हणतात हे आधी आपल्याला समजलं पाहिजे. तर सुरुवातीला अगदी मानव ज्यावेळेस वस्तू मोजायचा त्यावेळेस तो एकपासनं सुरुवात करायचा. म्हणजे या ठिकाणी या ज्या संख्या आहेत त्या एकपासनं सुरू होणाऱ्या असतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि ही जी काही लिस्ट आहे, यादी आहे, ती कधी संपणारी नाही आहे, म्हणून याच्या शेवटी मी डॅश डॅश लिहिलेलं आहे. डॅश डॅशचा अर्थ ही यादी संपणारी नाही, ती आपण सगळ्यात मोठी नैसर्गिक संख्या किंवा मोज संख्या सांगू शकणार नाही आहे. लहान सांगू शकतो, किती? एक. एकपेक्षा लहान संख्या या गटामध्ये नाही आहे. नैसर्गिक संख्येच्या गटामध्ये एकपेक्षा लहान संख्या नाही. सगळ्यात लहान संख्या एक आहे आणि सगळ्यात मोठी संख्या आपल्याला सांगता येणार नाही. त्यानंतर पुढचा गट आहे पूर्ण संख्या. ज्यावेळेस या गटामध्ये काहीतरी अपूर्ण आहे असला भास झाला शास्त्रज्ञांना आणि ती अपूर्ण गोष्ट होती की शून्य, शून्य नाही आहे याच्यामध्ये. तर शून्य जर या संख्यांच्या समूहामध्ये घातला गेला, म्हणजे सुरुवात शून्यापासनं केली, शून्य, त्यानंतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ या पद्धतीने अनंतापर्यंत. तर आता हा दुसरा दोन नंबरचा समूह तयार झाला, याला पूर्ण संख्यांचा समूह असं म्हटलं गेलं. पूर्ण संख्यांच्या समूहामध्ये आणि या वरच्या समूहामध्ये काय फरक आहे, तर फक्त शून्याचा फरक आहे. नैसर्गिक संख्यांच्या समूहामध्ये शून्य नाही आहे, पूर्ण संख्यांच्या समूहामध्ये शून्य आहे. शून्यापासून सुरुवात झालेली आहे, म्हणजे सर्वात लहान पूर्ण संख्या शून्य आहे आणि सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येणार नाही.
यानंतर आणखी पुढे शून्यापेक्षा पण काही लहान आहे का याचा शोध घेतला गेला आणि त्या संख्या शोधल्यानंतर त्या शून्यापेक्षा लहान असणाऱ्या संख्या शून्य आणि शून्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या संख्या या सर्वांचा समूह तयार केला गेला, त्याला पूर्णांक संख्या असं म्हटलं गेलं. म्हणजे पूर्णांक संख्या ज्या आहेत त्याच्यामध्ये धनसंख्या आणि ऋणसंख्या यांचा समावेश होतो. शून्यापेक्षा मोठ्या संख्यांना, समजा इथे शून्य असेल तर शून्यापेक्षा मोठ्या संख्यांना धनसंख्या म्हणतात. धन एक, धन दोन, धन तीन, धन चार याप्रमाणे अनंतापर्यंत. शून्यापेक्षा मोठ्या संख्यांना धनसंख्या आणि शून्यापेक्षा लहान संख्यांना मग ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन, ऋण चार ही सुद्धा यादी इकडे अनंतापर्यंत जाणारी आहे. म्हणजे शून्य, ऋणसंख्या आणि धनसंख्या यांचा समूह म्हणजे काय, पूर्णांक संख्या. तर पूर्णांक संख्येमध्ये सगळ्या पूर्ण संख्या येतात आणि पूर्ण संख्येमध्ये सगळ्या नैसर्गिक संख्या येतात. म्हणजे याप्रमाणे पुढचा जो काही समूह आहे तो आधीच्या समूहाला सामावून घेणारा आहे. पुढचा समूह आधीच्या समूहाला सामावून घेतो आणि मोठा मोठा होत जातो. यानंतर चौथ्या नंबरचा समूह की जे आपल्याला या प्रकरणाचं नाव आहे परिमेय संख्या कशाला म्हणायचं आहे, तर परिमेय संख्या तयार करण्यासाठी पहा इथे आपल्याला अशी व्याख्या दिलेली आहे. जर यम हा कोणताही पूर्णांक पूर्णांक म्हटले म्हणजे तो धन असेल किंवा ऋण असेल आणि यन हा कोणताही शून्येतर पूर्णांक, शून्येतर शब्दावर जोर द्यावा लागेल. शून्येतर याचा अर्थ शून्य सोडून इतर कोणताही, शून्य नकोय फक्त, मग इतर कोणताही चालेल, ऋणही चालेल आणि धनही चालेल, फक्त कोण नकोय तर शून्य नकोय. शून्य कुठं नकोय पहा, तर अशा प्रकारे यन हा शून्य नको नसणारी संख्या असेल आणि यम हा कोणताही पूर्णांक संख्या असेल तर या स्थितीमध्ये यम छेद यन, यम छेद यन हे जे स्वरूप आहे या स्वरूपात जर आपण संख्या लिहिली असेल तर याला या संख्येला आपल्याला परिमेय संख्या असं म्हणायचं आहे. म्हणजे थोडक्यात अपूर्णांक ज्याला आपण म्हणतो पहा, अपूर्णांकाच्या रूपात ज्याला अंश आहे आणि छेद आहे अशा स्वरूपात लिहिलेल्या संख्येला काय म्हणायचंय, परिमेय संख्या असं म्हणायचंय. यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, छेद शून्य नकोय. त्याचं कारण असं आहे की शून्याने भागता येत नाही. शून्य जो आहे तो शून्य त्या ठिकाणी आपल्याला शून्याला भागता येतं कोणत्याही संख्येने, त्याचं उत्तर शून्य येतं, परंतु शून्याने भागण्याची क्रिया गणितामध्ये होतच नाहीये. म्हणजे आपण पाच भागिले शून्य असं जर केलं तर ती क्रियाच गणितामध्ये करता येत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला की हा जो छेद आहे हा छेद शून्य सोडून इतर पाहिजे कोणताही. तर याचं उदाहरण या ठिकाणी घेतलं प्रकार मी पंधरा छेद पाच, तर पंधरा छेद पाच म्हणजे तीन येत पाहिजे संख्या, पाच त्रिक पंधरा होतात ना.
म्हणजे तीन ही संख्या तुम्हाला अशी पण लिहिता येऊ शकते, पंधरा छेद पाच. बारा ही संख्या तुम्ही बारा छेद एक अशी पण लिहू शकता. ऋण सहा छेद ऋण चार हे असंही तुम्हाला त्या ठिकाणी परिमेय संख्या लिहिता येईल. ही परिमेय संख्या आहे, ही सुद्धा परिमेय संख्या आहे, ही सुद्धा परिमेय संख्या आहे. ऋण नऊ छेद पाच, ऋण चिन्ह जे आहे ते शक्यतो अंशाला द्यायचं असं असतं. जर दोघांनाही असेल तर त्याचा अर्थ धन होतो, परंतु जर ते एकालाच असेल तर ते नेहमी अंशाला देतात किंवा दोघांच्या मध्ये लिहितात या स्वरूपात. छेदातल्या संख्येला ऋणचिन्ह शक्यतो लिहित नाहीत जर एका संख्येला असेल तर, दोघांना असेल तर याप्रमाणे ते तुम्ही लिहू शकता, परंतु जर एका संख्येला ऋणचिन्ह येत असेल तर ते शक्यतो अंशातल्या संख्येला लिहायचंय किंवा दोघांच्या मध्ये लिहायचं आहे अशा स्वरूपामध्ये. पहा, ऋण तीन छेद दोन, ऋण नऊ छेद पाच, शून्य, शून्य ही सुद्धा परिमेय संख्या आहे, कारण शून्य बरोबर काय शून्य छेद दोन. शून्याला कोणत्याही संख्येने भागा उत्तर शून्य येतं, शून्याला कोणत्याही संख्येने गुणा उत्तर शून्य येतं, शून्याला गुणता येतं, शून्याला भागता येतं, परंतु शून्याने भागता येत नाही. हा संदर्भ इथं अतिशय महत्त्वाचा आहे, तो लक्षात घ्यायचा आहे. तर या संख्यांचे जे चार प्रकार आता आपण पाहिलेले आहेत त्या संदर्भाने एक आकृती इथं काढतो बा मी, की गाव असतं, अनेक गावांचा मिळून तालुका बनतो, अनेक तालुक्यांचं मिळून जिल्हा बनतो आणि अनेक जिल्ह्यांचं मिळून राज्य बनतं. अगदी याच स्वरूपाचं रचना आपण या संख्यांच्या बाबतीमध्ये दाखवू शकतो की आधी सुरुवातीला नैसर्गिक संख्या त्या ठिकाणी आपल्याला घेता येतील गावाच्या पातळीवर. समजा कोणत्या संख्या आहेत, नैसर्गिक संख्या आहे, हे गाव आहे समजा. यानंतर पुढचा गट जो आहे तो मोठा झालेला आहे जरासा, ज्याला तालुका म्हटलं आपण. तर आपला पुढचा गट कोणता आहे संख्येच्या बाबतीमध्ये, पूर्ण संख्या. म्हणजे पुढचा गट इथे आपण पूर्ण संख्या घेऊ शकतो, म्हणजे सगळ्या नैसर्गिक संख्या पूर्ण संख्येच्या आतमध्ये येतील. त्यानंतर आणखी पुढचा गट आपण रचना जर याप्रमाणे तयार केली तर पुढचा गट आहे कोणता, पूर्णांक संख्या. म्हणजे सगळ्या पूर्णांक संख्या याच्या आतमध्ये पूर्ण संख्या आणि नैसर्गिक संख्या येतात, सामावून घेणारे आहेत. म्हणजे या या ठिकाणी याच्या आतमधला हा प्रकार, जसं जिल्ह्याच्या आत तालुका असतो आणि तालुक्याच्या आतमध्ये गावं असतात, त्याप्रमाणे पूर्णांक संख्येच्या आत सगळ्या पूर्ण संख्या येतात आणि सगळ्या पूर्ण संख्येच्या आत सगळ्या नैसर्गिक संख्या येतात. आणि मग पुढची रचना ज्याला आपण राज्य म्हटलेलं आहे ते याप्रमाणे, तर याला परिमेय संख्या, म्हणजे परिमेय संख्यांच्या समूहामध्ये या आतल्या सर्व संख्या समूहांचा समावेश केला जातो. तर अशा रीतीने हे जे रचना आहे ती रचना आपण इथे ध्यानात ठेवली तर आपल्याला समजून घ्यायला अडचण येणार नाहीये. नैसर्गिक संख्या सगळ्यात लहान समूह आहे, त्यापेक्षा मोठा समूह पूर्ण संख्या, त्याहीपेक्षा मोठा समूह पूर्णांक संख्या आणि सगळ्यात मोठा समूह परिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजेच अपूर्णांकाच्या रूपात लिहिलेल्या संख्या की ज्याचा छेद शून्य नको. तर या स्वरूपावर आधारित आपण या ठिकाणी पुस्तकामध्ये आपल्याला काही एक दोन प्रश्न विचारलेले आहेत, ते आपण इथे समजून घेऊ. पहा, इथे एक टेबल दिलेला आहे, सारणी पूर्ण करा म्हटलंय. खालील सारणी पूर्ण करा, ही संख्या बघायची आणि ती कोणत्या प्रकारची आहे त्याच्यासमोर बरोबरचं चिन्ह करायचं. तर ही ऋण तीन संख्या आहे, तर ती नैसर्गिक संख्या आहे का? ऋण संख्या नैसर्गिक संख्येमध्ये येत नाही. नैसर्गिक संख्येमध्ये फक्त एक दोन तीन चार पाच सहा या ठिकाणी त्याचा समावेश होतो. म्हणजे हे हे पहा, इथे नैसर्गिक संख्येमध्ये ऋण संख्या आहेत का? नाही आहेत, म्हणजे म्हणून या ठिकाणी चुकीची खूण केलेली आहे. तीन छेद पाच ही नैसर्गिक संख्या आहे का? नाही आहे, त्यामुळे इथे पण काय येईल, तुमची चुकीची खूण येईल. ऋण सतरा ही नैसर्गिक संख्या आहे का? नाही. ऋण पाच छेद अकरा नैसर्गिक संख्या आहे का? नाही. आणि मग कोणती नैसर्गिक संख्या आहे? पाच. पाच ही नैसर्गिक संख्या आहे म्हणून ती काय केली, बरोबरची खूण केली. पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या म्हणजे धनसंख्या आणि ऋणसंख्या एकत्र. तर ही ऋणसंख्या आहे म्हणून ती पूर्णांक संख्या आहे. तीन छेद पाच याला अंश छेद आहे. पूर्णांक संख्येच्या नंतरचा समूह आहे पाहतो कोणता? परिमेय संख्या. म्हणजे ही जी संख्या आहे तीन छेद पाच ही पूर्णांक संख्या नसून परिमेय संख्या आहे, त्यामुळे इथे आपल्याला चुकीचे चिन्ह द्यावं लागेल. ऋण सतरा पूर्णांक संख्या आहे म्हणून इथे बरोबरचं चिन्ह येईल. ऋण पाच छेद अकरा परिमेय संख्या आहे, ती पूर्णांक संख्या नाही आहे म्हणून त्या ठिकाणी इथे चुकीचं चिन्ह द्यायचं आहे. आणि पाच पूर्णांक संख्या आहे का? पूर्णांक संख्येमध्ये त्याच्या आधी सगळ्या संख्यांचा समावेश होतो म्हणून पाच ही संख्या पूर्णांक संख्या आहे. धनसंख्या, परिमेय संख्या, ऋण तीन ही परिमेय संख्या आहे का? इथे बरोबरचं चिन्ह दिलंय. ऋण तीन म्हणजेच ऋण तीन छेद एक असं लिहिता येऊ शकतं आपल्याला. ज्या संख्येला छेद नसतो त्या संख्येचा छेद एक असतो, भोकाडी असते तिथं ती. तर ती भोकाडी इथे लक्षात घेऊन ऋण तीनचा अर्थ काही म्हणतील की नाही परिमेय संख्या नाही, कुठं याच्यामध्ये अंश आणि छेद आहे. तर ही संख्या तुम्हाला लिहिता येईल ना परिमेय रूपात, अंश आणि छेद रूपात. ऋण तीन म्हणजेच काय? ऋण तीन छेद एक परिमेय संख्या आहे. इथं तर आहेच अंश आणि छेद, त्यामुळे सुद्धा परिमेय संख्या आहे. सतरा म्हणजे काय? ऋण सतरा म्हणजे काय? ऋण सतरा छेद एक असं लिहिता येईल, म्हणजे अंश छेद लिहिता येईल त्याला, म्हणून ही सुद्धा परिमेय संख्या आहे.
ही तर परिमेय संख्या आहेच, कारण त्याला अंश छेद आहे. पाच म्हणजे काय, पाच छेद एक लिहिता येईल, म्हणून ही सुद्धा परिमेय संख्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला संख्या ओळखता आल्या पाहिजेत. संख्या ओळखता आल्यानंतर त्याच्यावर परिमेय संख्यावरील क्रिया हा भाग आहे. परिमेय संख्यावर सर्व प्रकारच्या क्रिया करता येतात. सर्व प्रकारच्या म्हणजे चार क्रिया आहेत आपल्याकडे. बेरीज करता येते परिमेय संख्यांची, बरोबर. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज करता येते, त्यांची वजाबाकी करता येते, त्यांचा गुणाकार करता येतो आणि त्यांचा भागाकार सुद्धा करता येतो. एखाद्या संख्येला दुसऱ्या संख्येने भागणे म्हणजे या संख्येला दुसऱ्या संख्येच्या गुणाकार व्यस्ताने गुणणे. तर इथे भागाकार सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी परिमेय संख्यांचा करता येतो. त्यासाठी दुसऱ्या संख्येचं गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त म्हणजे दिलेला अपूर्णांक उलट करून लिहायचा आहे, त्याचा अंश व छेद यांची अदलाबदल करायची. ऋण सात छेद दोन हा उलटा करून लिहिला म्हणजे दोन वर येतील आणि सात खाली जातील, म्हणजे ऋण दोन छेद सात हा काय आहे याचा गुणाकार व्यस्त. तर गुणाकार व्यस्ताने आपल्याला गुणलं की भागाकाराचं उत्तर मिळत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्व क्रिया, चारही क्रिया करता येतात परिमेय संख्यांच्यामध्ये. परिमेय संख्यांची बेरीज करता येते, परिमेय संख्यांची वजाबाकी करता येते, परिमेय संख्यांचा गुणाकारही करता येतो आणि भागाकारही करता येतो. या ठिकाणी चला चर्चा करूया अशा संदर्भाने एक गोष्ट आहे ती आपण समजून घेऊ. इथे पहा की दोन नैसर्गिक संख्यांचा या ठिकाणी आपण बेरीज केल्यावर येणारं उत्तर नैसर्गिक संख्याच असतं, म्हणून इथे बरोबरची खूण केली आहे. वजाबाकी मात्र नैसर्गिक संख्यांची केल्यावर त्याचं उत्तर नैसर्गिक संख्या येईल असं काही सांगता येत नाही, म्हणून इथे चुकीची खूण केली आहे. कोणत्याही दोन नैसर्गिक संख्यांचा गुणाकार केल्यावर येणारं उत्तर गुणा त्याचं नैसर्गिक संख्याच येतं, म्हणून बरोबरचं चिन्ह केलं आहे. भागाकारामध्ये मात्र सांगता येत नाही आहे उत्तर काय येईल, कारण येणारं उत्तर हे परिमेय संख्येमध्ये पण येऊ शकतं. जसं इथे दिलं तीन भागिले पाच, याचं उत्तर तीन छेद पाच आलं आहे, कारण तीनला पाचने पूर्ण भाग जात नाही, मग तीन छेद पाच ही परिमेय संख्या तयार झाली. इथं येणारं उत्तर हे ऋणमध्ये आलं आहे, ऋण ही काही नैसर्गिक संख्या नाही आहे. धनऋण संख्या कोणत्या गटामध्ये मोडतात, पूर्णांक संख्या गटामध्ये मोडतात, बरोबर. म्हणून हे हा जो काही टेबल दिलेला आहे पान नंबर पस्तीसवर तो नीट आपण समजून घ्यायचा आहे. आणि आपल्या वहीत अशा प्रकारचा टेबल हा हा जो टेबल आत्ता आपण सोडवला हा सुद्धा तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढायचा आहे छान अक्षरामध्ये, आणि हा सुद्धा त्या ठिकाणी आपण समजून घेऊया. आता दोन पूर्णांक संख्यांचा आपण जर बेरीज केली तर येणारं उत्तर पूर्णांक संख्याचं येणार आहे पहा. म्हणजे समजा तुम्ही इथे ऋण तीन अधिक ऋण दोन यांची जर बेरीज केली तर याचं उत्तर ऋण पाच येणार आहे.
म्हणजे कोणत्याही दोन पूर्णांक संख्यांची बेरीज केल्यास येणारं उत्तर पूर्णांक संख्या येतं, म्हणून या ठिकाणी आपल्याला बरोबरचं चिन्ह द्यायचं आहे. वजाबाकीचं उत्तर सुद्धा याचप्रमाणे उदाहरण घेऊन तुम्ही जर तपासलं तर इथे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दोन कोणत्याही पूर्णांक संख्यांची वजाबाकी केली असता येणारं उत्तर पूर्णांक संख्याच येईल हे सिद्ध होईल. गुणाकार सुद्धा समजा तुम्ही केलेला आहे की तीन गुणिले ऋण पाच, तर येणारं उत्तर येईल तीन पाचशे पंधरा आणि चिन्ह वेगवेगळे आहेत म्हणजे उत्तर येईल ऋण पंधरा. तर तीन गुणिले ऋण पाचचं उत्तर ऋण पंधरा आलं, ऋण पंधरा ही पूर्णांक संख्या आली, त्याच्यामुळे इथे सुद्धा आपण बरोबरचं चिन्ह देऊ शकतो. इथे मात्र बघा आता समजा मी ऋण सात भागिले तीन असं घेतलं, धन तीन, एक धनपूर्णांक आहे एक ऋणपूर्णांक आहे, तर याचं भागाकार पूर्ण होत नाही आहे, त्यामुळे याचं जे उत्तर आहे ते तुम्हाला ऋण सात छेद तीन असं लिहावं लागेल. आता ऋण सात छेद तीन ही संख्या मात्र पूर्णांक संख्या नाही आहे. अंश छेद रूपातले संख्यांना काय म्हणायचं, परिमेय संख्या म्हणायचं. म्हणजे इथे मात्र आपल्याला या चौकोनामध्ये चुकीची खूण द्यावी लागेल, कारण त्याचं कोणत्याही दोन पूर्णांक संख्यांचा भागाकार केल्यावर येणारं उत्तर पूर्णांक संख्याच येईल असं नसतं, म्हणून इथे मी चुकीची खूण केलेली आहे. पहा, या पद्धतीने हा अर्थ नीट आपण समजून घेऊ. परिमेय संख्यांमध्ये मात्र कोणत्याही दोन परिमेय संख्यांची बेरीज करा, येणारी संख्या परिमेय संख्याच असेल. कोणत्याही दोन परिमेय संख्यांची वजाबाकी करा, येणारं उत्तर परिमेय संख्याच असेल, म्हणून बरोबर चिन्ह देतोय. कोणत्याही दोन परिमेय संख्यांचा गुणाकार करा, येणारं उत्तर परिमेय संख्याच असेल, अंश छेद रूपातलंच असेल. आणि कोणत्याही दोन संख्यांचा भागाकार करा, येणारं उत्तर सुद्धा परिमेय संख्याच असेल. म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर परिमेय संख्यांच्या सर्व क्रिया या येणाऱ्या उत्तर त्याचं परिमेय संख्याच येतं, हे यावरनं आपल्याला सिद्ध होतं. तर याच्यात संदर्भाने आता जे आपण टेबल पाहिला आहे या संदर्भाने इथे तुम्हाला काही मुद्दे आहेत, हे मला समजले. हे मुद्दे आपण या टेबलच्या खाली लिहून काढणार आहोत. आधी टेबल लिहायचं आहे आणि टेबलच्या खाली मग याप्रमाणे हे मुद्दे लिहायचे आहेत. काय समजलं मला? नैसर्गिक संख्या समूह हा बेरीज व गुणाकार या क्रियांसाठी पुरेसा आहे, पण वजाबाकी व भागाकार या क्रियेसाठी पुरेसा नाही. म्हणजेच दोन नैसर्गिक संख्यांची वजाबाकी व भागाकार नैसर्गिक संख्या असेल असे नाही. नैसर्गिक संख्यांचा समूहामध्ये बेरीज व गुणाकार या दोनच क्रियांचं उत्तर नैसर्गिक संख्यात येतं, गुणा वजाबाकीचं आणि भागाकाराचं उत्तर मात्र त्यामध्ये येऊ शकत नाही. तर हे आपल्याला या ठिकाणी समजलेलं आहे. पूर्णांक संख्या समूह बेरीज, वजाबाकी, गुणाकार या क्रियांसाठी पुरेसा आहे. पहा, आता मागील पाहिलं आपण की दोन पूर्णांक संख्यांची बेरीज पूर्णांक संख्या येते, वजाबाकी पण पूर्णांक संख्या येते, गुणाकार सुद्धा पूर्णांक संख्या येतो, परंतु भागाकार मात्र पूर्णांक संख्याच येतो असं नाही. काही भागाकारामध्ये अपूर्ण उत्तर येतं की जो जे उत्तर परिमेय संख्येमध्ये जातं. म्हणून पूर्णांक संख्येची क्रिया फक्त या तीन क्रियेसाठीच तुम्हाला पुरेसी आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार. भागाकार या क्रियेसाठी मात्र ही क्रिया तुम्हाला पुरेसी नाही. परिमेय संख्यांचा समूह हा बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार या सर्व क्रियांसाठी पुरेसा आहे, मात्र शून्याने भागता येत नाही. इथे आपण हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, शून्याने भागता येत नाही. परिमेय संख्येमध्ये कोणत्या दोन परिमेय संख्यांची बेरीज करा, उत्तर परिमेय संख्याच येतं. कोणत्या दोन परिमेय संख्यांची वजाबाकी करा, उत्तर परिमेय संख्याच येतं. कोणत्याही दोन परिमेय संख्यांचा गुणाकार करा, उत्तर परिमेय संख्याच येतं. कोणत्याही दोन परिमेय संख्यांचा भागाकार केल्यावर येणारं उत्तर परिमेय संख्याच येतं. म्हणजे चारही क्रिया तुम्ही या परिमेय संख्यांच्या संदर्भाने करू शकता. महत्त्वाचा मुद्दा, शून्याने भागता येत नाही. तर अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये संख्यांचे जे काही प्रकार आहेत ते संख्यांचे प्रकार पहिल्यापासून समजून घेतलेले आहेत. नैसर्गिक संख्या किंवा त्याला मोज संख्या असंही म्हणतात. पूर्ण संख्या शून्य मिळवला की पुढचा गट तयार होतो आणि पूर्णांक संख्या ज्यामध्ये धन पूर्णांक आहेत आणि ऋण पूर्णांक आहेत, आणि याच्याही पुढचा गट आहे परिमेय संख्या. आणि परिमेय संख्येवरील क्रियाच्या संदर्भाने जे काही नियम आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेले आहेत. ही रचना आहे, या स्वरूपाची रचना गाव, तालुका, जिल्हा, राज्य कशात काय आपल्याला माहिती असतं. पहा, गावापेक्षा मोठा तालुका असतो, तालुकापेक्षा मोठा जिल्हा असतो, जिल्ह्यापेक्षा मोठं राज्य असतं. त्याचप्रमाणे इथे नैसर्गिक संख्यापेक्षा मोठी पूर्णांक पूर्ण संख्या आहे, पूर्ण संख्यापेक्षा मोठा समूह पूर्णांक संख्येचा आहे आणि पूर्ण संख्यांच्यापेक्षा मोठा समूह परिमेय संख्यांचा आहे. आधीच्या सर्व संख्या पुढच्या गटात समाविष्ट असतात. म्हणजे परिमेय संख्या ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस आधीच्या तिन्ही गटातल्या संख्या परिमेय संख्या आहेत असा अर्थ आपण ध्यानात ठेवायचा आहे. तर सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. आपण तो बारकाईने पहा, नीट लक्षात घ्या, समजून घ्या, कारण गणिताचे मुद्दे असे आहेत की जे आत्ता समजले नाही तर त्याच्यावर आधारित असणारा पुढचा भाग आपल्याला येत नाही. प्रत्येक आधीची गोष्ट समजली तरच पुढची गोष्ट व्यवस्थित जमणार आहे, म्हणून बारकाईने लक्षपूर्वक समजून घ्या. धन्यवाद.